मी कधीही कानानं ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही आणि नेहमी तुम्हाला सत्य घटना सांगायची प्रयत्न असतो आपला आणि तुम्हाला माहितीही खरी खरी द्यायचा प्रयत्न असतो. लाईकसाठी किंवा व्हायरल होण्यासाठी मी कुठलीही कॉन्टेंट बनवत नाही आणि माझ्या कोकणासाठी नेहमी तत्पर असतो. शिमग्याला येत आहे, मुंबईतून निघाला, मला कशेडी बोगद्याच्या अगोदरचं काही कल्पना नाही आहे की रस्ता कसा आहे, तो तुम्हाला माहीत असेलच. कशेडीनंतर आरवलीपर्यंत सुंदर रस्ता आहे, म्हणजे खेड, भरणे नाका, चिपळूण करत आला तुम्ही, सुंदर रस्ता आहे, डबल लाईन चालू आहे. आरवलीनंतर काही ठिकाणी सिंगल लाईन चालू आहे, काही ठिकाणी डबल लाईनही चालू आहे, डायव्हर्शन्स आहेत, लक्ष देऊन या. आता राहिला मुद्दा संगमेश्वर ते रत्नागिरी पालीपर्यंतचा, बऱ्यापैकी सिंगल लेन संगमेश्वरून चालू केले त्यांनी, म्हणजे 80% सिंगल लेनचं काम पूर्ण झालेलं आहे. फक्त बावनदीजवळ थोडंसं अजून काम चालू आहे, त्यामुळे धुरळा वगैरे असू शकतो. आणि शास्त्री पुलानंतरचं काम सोनवी ब्रिजपर्यंत तेही काम चालू आहे, थोडासा मातीचा धुरळा आहे. आणि सोनवी ब्रिज, बावनदीचा ब्रिज या दोन ठिकाणी हेवी ट्रॅफिक लागते. सकाळी सकाळी लवकर क्रॉस केलं तर ट्रॅफिक लागणार नाही, खरं दिवसभर जर आलं तर ट्रॅफिक लागण्याची शक्यता आहे, कारण जर ट्रॅफिक वाढलं पुलावरती गाड्या क्रॉस होत नाही. अच्छा, आता मुद्दा राहिला हातखंब्यातून पालीचा, सिंगल लाईन 80% बऱ्यापैकी चालू आहे. बाकी पुढं पालीतनं लांजा सिंगल लाईन चालू आहे. लांजा तुम्ही सोडला की तुम्ही आपल्या स्थानापर्यंत सरळ पोचू शकता. सांगण्याचा उद्देश एवढाच की आता संगमेश्वरातून देवरुख मार्गे जाण्याची आवश्यकता नाही आहे. एकंदर एक 20-25 किलोमीटर रस्ता खराब जरी धरला आपण तरी त्यानंतर सगळा रस्ता चांगला आहे. कोल्हापुरातून जाण्याची गरज नाही आहे, कोल्हापूरचा रस्ताही खराब आहे, जो रत्नागिरीचं काम चालू आहे. या कोकणात आपलं स्वागत आहे. सकाळी लवकर निघा, रात्रीची पूर्ण झोप घ्या, गाडी डायव्हर्शन बघा, अति अति आत्मविश्वासानं गाडी चालवू नका, कितीही जुने असू देत तुम्ही, रस्त्याची काळजी घ्या, दिशादर्शकांचं लक्ष ठेवा आणि तुमचा प्रवास सुखाचा हो. शिमग्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पालखीला मीही येणार आहे, मजा येईल यावर्षी.